आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील शकुंतला बागल या आजीचे घर अचानक गायब झाल्याने शहरामध्ये मोठा चर्चेचा विषय झाला होता. शकुंतला शिवाजी बागल या आजी पुणे या ठिकाणी औषध उपचारासाठी गेल्या होत्या. काही महिन्याच्या उपचारानंतर मंचरमध्ये घरी आल्यानंतर त्यांचे घर गायब झाल्याची घटना मंचरमध्ये घडली होती. तर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून सदर आजी आता बेघर झाले आहे. घर परत मिळावे व माझी जागा मला परत मिळावी या मागण्या घेऊन शकुंतला आजी नगरपंचायत मंचर या ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. जोपर्यंत माझं घर भेटत नाही तोपर्यंत नगरपंचायत हेच माझे घर आहे असे आजी सांगत आहेत. आजी त्यांचं काय म्हणणं आहे याबाबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आजी, तुम्ही आज या नगरपंचायतमध्ये ठाण मांडून बसल्यात, काय कारण आहे त्याबद्दल सविस्तर सांगा.
मला माझं घर पाहिजे. घर चोरी गेलेलं आहे, ते मला माझं पाहिजे. आणि माझं घर थांबा,
तुमचं घर कुठं होतं?
अवसरी रोड आहे ना, अवसरी रोडला टच आहे हां.
घर. आणि घर जे गायब झालं तर घर कसं गायब झालं?
गायब झालं. ते काय माहिती आता कसं झालं, ते चोरी झालं डायरेक्ट. घरच नाही आहे तिथं.
घर नाही म्हणजे तुम्ही अवसरी रोड कुठं राहत होता? पत्ता काय होता तुमचा?
अवसरी रोड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
त्या वस्तीचं नाव असेल ना काहीतरी?
आहे ना, बागलमाळा.
बागलमाळ्यामध्ये तुम्ही राहत होता, तिथं तुमचं घर होतं.
बागलमाळा घर होतं.
कशा पद्धतीचं घर होतं त्याच्याबद्दल सांगा. म्हणजे घरच कौलारू घर होतं, सिमेंट कॉन्क्रीटचं होतं, कसं होतं?
दगड माती, कौलारू, अडीच खानाचं जुनं घर होतं.
हां हां. अडीच खानाचं.
अडीच खानाचं जुनं घर होतं आणि पुढं पडवी होती, शेजारी शौचालय होतं, पुढं उंबर होता.
हां हां हां.
हे काही नाही आहे आता तिथं, एकदम लेवल केलेली आहे. आणि माझ्या घराच्या जागेमध्ये बोर आहे पाण्याची.
बर बर. आता तुम्हाला हे कसं कळलं तुमचं घर गायब झालेलं आणि कधी कळालं?
आत्ता आले मी, आत्ता आले मी मुलीकडे आहे पुण्याला.
हां, कुठे गेले होते तुम्ही?
मला मिस्टर नाही आहे, मुलगा नाही आहे, मग मी मुलीकडे असते.
हां
मग येऊन जाऊन मी पाहते करते, पण आता आले तर तिथं काहीच नाही आहे.
हां. मग कधी आले ते? किती दिवसापूर्वी झाले?
आत्ता मी काहीतरी मला वाटतं 15 दिवस झाले, जवळजवळ 3 आठवडे झाले.
बर. तुम्ही मुलीकडे गेल्या होत्या, मुलीकडे काही दिवस राहिले, किती दिवस राहिल्या होत्या?
हां, मुलीकडे मी 8-15 दिवस होते, जास्त नव्हते.
बर. त्याच्यानंतर तुम्ही गावाला आले मंचर या ठिकाणी, तर बागलवाडी या ठिकाणी गेले असता वस्ती, तिथं तुम्हाला तुमचं घर दिसलं नाही.
गावाला आले मंचरला. हां, नाही आहे घर, काहीच नाही, एकदम लेवल सपाट आहे, घरच नाही आहे, नाही आहे,
मग तिथं काय दिसलं तुम्हाला? घर नाही. बरं, तुमचं घर तिथं आता दिसत नाही, घर गायब झाले, याबाबत तुम्ही तक्रार दिली आहे का पोलीस स्टेशन,
गायब झाले. दिलेली आहे पोलीस स्टेशनला, दिली, नगरपालिकेला पण दिलेली आहे. ते अजून कुणी काही मनावर घेतलेलं नाही आहे.
नगरपंचायत?
पोलिसांकडून काय आश्वासन आलं तुम्हाला?
काही नाही त्यांच्याकडून, नाही पण काही नाही आलं.
बरं. आता तुमचं घर गायब झालेलं आहे, मग तुम्ही नगरपंचायतीमध्येच येऊन का थांबलेत?
आणि मग आता कुठं जाणार आहे? यांनीच माझी नोंद उडवली ना, नगरपालिकेनेच नोंद उडवली. माझी नोंद होती, ती नोंद उडवली कुणी.
नोंद उडवली म्हणजे काय केलं नगरपालिका पंचायत?
नावच माझं गायब केलेलं आहे, नाव नाही.
म्हणजे जो घराचा उतारा असतो तो तुमच्या नावाने नाही आहे का आता?
नाही आता.
तो बंद झालाय का?
हां.
तुम्हाला काय उत्तर आहे? नगरपंचायतीने जर तुमच्या घराचा उतारा बंद केला असेल तर ते तुम्हाला उत्तर काय देतात आता?
मग आता तेच माझं मला घर द्यायचं. यांनी आता घर नसताना पण मी पट्टी भरली, यांनी पट्टी घेतली. मग घर नसताना यांनी पट्टी कशी घेतली?
बरं. आता तुमचं घर जे आहे, तुमचा उतारा घेतला तर याच्या मागं तुम्हाला काय वाटतं, नगरपंचायत दोषी का दोषी आहे असं वाटतं तुम्हाला?
अहो पण त्यांनी हे आता माझं वय 80 आहे, मग आता सगळं माहिती आहे.
हं, हं,
आणि माझे मालक वारले तेव्हा मी नोंद माझ्या नावाने चढवली 19मध्ये.
हं,
आणि मग आता यांना सगळं माहिती असताना यांनी नोंद उडवली कशी माझी?
हं. तुम्हाला याबाबत काय नोटीस पाठवलं असेल किंवा कळवलं?
7 वर्ष झाले. काहीच नाही, काहीच नाही मला पाठवलं, काही पाठवलं नाही. मी स्वतः येऊन पाहते तर तिथं घर नाही आहे. यांनी काही मला कार्यालयाने ह्या काही पाठवलेलं नाही आहे.
आता ह्या सगळ्या प्रकरणात तुम्ही दोषी कुणाला समजता या सगळ्या गोष्टीमध्ये?
आता दोषी नगरपालिकाच आहे ना, यांनी मला कळवायला पाहिजे होतं, नोटीस द्यायला पाहिजे होतं.
हे सगळं ठीक आहे, तुम्ही दोषी नगरपंचायतला म्हणता हे पण खरं आहे, हे पण मान्य आहे समजा तुम्ही आता समजताय, पण नगरपंचायतच दोषी कशी? कारण तुमचं घर हे गायब होण्यामागं त्यांचा हात आहे किंवा नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी तुमचं घर गायब केलंय का किंवा काही याबाबत काही नसताना तुम्ही त्यांच्यावर आरोप कसे करताय?
आरोप म्हणजे असा आरोप करते, जे तिथं आता बिल्डर आहे काम करतो पुढं 20 गुंठामध्ये, त्यांना परवाना यांनीच दिलाय ना कामाचा.
हं. हां, हां,
मग कामाचा परवाना दिला का घर पाडायचा परवाना दिला?
हां.
मग हे 20 गुंठामध्ये बांधकाम आहे आणि मी 1 गुंठामध्ये पुढं फार्मला आहे, मग माझं घर का पाडलं?
हं.
मग त्यांच्या घरा याची 20 गुंठामध्ये बांधकामाला परवाना द्यायचा ना, मग माझं घर का पाडलं?
हां.
हे कुणी पाडलं?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नगरपंचायतीने तुमच्या जागेतही बिल्डरला बांधकाम करायला परवानगी दिली, असं तुमचं म्हणणं आहे का त्याच्यामध्ये?
तिथं अजून काही झालेलं नाही आहे, फक्त बोर घेतलेली आहे, काम पार पुढंच आहे.
हां, हां, हां,
नाही, पण सँक्शन त्या बाजूने घेतली.
20 त्याच बाजूने घेतलेले, म्हणजे गाड्या वगैरे मालाच्या माझ्या जागेतून येतात. माझं घर पाडल्याशिवाय गाडी येणार नाही.
बरोबर. जर तुमचं जर नगरपंचायतीने जर हरकत घेतली असती तर बिल्डरला परवाना मिळाला नसता बांधकाम करायला, किंवा त्याचं असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां.
बरं, आता तुम्ही या ठिकाणी बसलेत तर काय तुमचं पुढचं आंदोलन कसं असणार आहे, काय त्याच्याबद्दल सांगा. इथं तुम्ही बसलेत पण इथं पुढं काय तुमचे असणार आहे नियोजन?
माझं घर मला द्यायचं त्यांनी, बाकी माझं काही नाही आहे मत, काहीच नाही.
ही मागणी कुणाकडे करताय तुम्ही?
मी यांच्याकडेच ही मागणी करते, यांच्याकडे करते, नगरपालिकेकडे करते आणि जो बिल्डर आहे त्याच्याकडेही करते.
यांच्याकडे म्हणजे कोण?
त्यांनी सगळं मला अगोदर विचारायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं, फोन करायला पाहिजे होतं.
हं.
म्हणायचं हे पाडणार आहे आम्ही, या इथं बघा कसं काय काय, त्यांनी काहीही केलेलं नाही, काहीच कळवलं नाही.
काही कळवलं नाही तुम्हाला? आणि तुमच्या मालकीचं घर पाडून टाकलं.
पाडून टाकलं.
तिथं काम काय चालू आहे आता त्या ठिकाणी?
तिथं याचं काम चाललंय ना, बिल्डिंगचं काम चाललंय.
बिल्डिंगचं कोण बिल्डर आहे तो?
हां, प्रशांत बागल.
प्रशांत बागल बिल्डर तिथं तुमच्या घराच्या जागेत बांधकाम करतायत.
तिथं बांधकाम नाही आहे, पुढे बांधकाम. माझी जागा रिकामी आहे, फक्त बोर घेतलेली आहे आणि गाड्या तिथून जातात, मालाच्या गाड्या तिथून जातात.
हां, आता हे नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी जर तुम्हाला घर मिळवून देण्याबाबत मदत केली नाही तर पुढं काय काम करणार तुम्ही? पुढं काय?
पुढं मी काय करणार नाही, इथंच मी बसून राहणार आहे. काय व्हायचं असेल ते होऊ दे. जरी इथून माझी मैत निघाली ना तरी चालेल. यांच्यावर दोष. 25/5/64 तेव्हापासून त्या घरात आहे,
64 पासून राहता
64 पासून. आणि मग यांनी मला बेघर कसं केलं?
तुम्ही. तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण होते, काय झालं त्याबद्दल सांगा मला.
माझे मिस्टर होते आणि 5 मुलं होती मला. तर त्याच्यातली 2 मुली आणि 2 मुलं वारली अपघाताने, आजाराने. आता एकच मुलगी आहे, ती पुण्याला आहे. मी तिच्याकडे जरा येऊन जाऊन असते.
तुमच्या मिस्टरांचं काय?
मिस्टर आहे, त्यांना किडनीचा प्रॉब्लेम होता, ते वारले 19मध्ये वारले, 2/3/19.
ते वारले? कधी वारले ते? एक बरं. आता तुम्ही त्या घरामध्ये एकटेच राहत होत्या?
आणि मुलगा ऐका, मिस्टर 2/3/19मध्ये वारले आणि मुलाला अटॅक आला 20/10/19, 7च महिन्यामध्ये.
बापरे. आता तुम्ही त्या घरामध्ये एकटेच राहत होत्या,
हां, मग काय करायचं? येत जात होते, राहत होते.
म्हणजे कुटुंबाचा आता आधार तुमच्या मागं नाही आहे.
काहीच नाही आहे, काहीच नाही आहे, कुणाचाच नाही आहे. आता मला
तुमची यांच्याकडं मागणी काय आहे?
गरज द्या ना माझं मला, दुसरं काही नको मला. माझं मला घर आहे ते द्या, बाकी काही नको. मी तिथं मग पत्र्याचं शेड ठोकलं नाही तर मला बांधून द्या. माझं माझं पाडलं ना तुम्ही, माझं मला बांधून द्या.
आता तुम्ही पाडलं म्हणले, तुम्ही आरोप करताय का नगरपंचायतीवर घर पाडलं?
अहो मग आता कुणी केलं हे? हे चौकशी तुम्ही करायची ना. केलं कुणी? आपोआप तर पडलं नाही, आपोआप तर चोरी झाली नाही. हां, हे केल्याशिवाय झाले का काही?
पोलीस याबाबत तक्रार का नोंदवून घेत नाही?
नोंदवली ना तक्रार आहे ती, यांनी ही चोरी गेली म्हणूनच तक्रार नोंदवलेली.
तक्रार घेऊन शकुंतला ही आज मंचर नगरपंचायतमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. जोपर्यंत आम्हाला घर मिळत नाही माझं, तोपर्यंत या ठिकाणी उठणार नाही, असं त्यांचा पवित्रा आहे. त्यांनी नगरपंचायतीवरती अधिकाऱ्यांवरती आरोप केलेले आहेत का माझं घर गायब करण्यामध्ये त्यांचा हात आहे. यावर नगरपंचायतचे अधिकारी म्हणून आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
नमस्कार. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की प्रशासनाला त्या आजींच्या विषयी सहानुभूती आहे, परंतु कायदा किंवा कायदेशीर कारवाई ही सहानुभूतीपोटी होत नसते. याविषयी मी जास्तीत जास्त सांगायचं तर दिनांक 17 एप्रिल 2023 रोजी श्रीमती मीराबाई पोखरकर यांनी या कार्यालयाकडे एक अर्ज केला आणि अशी मागणी केली की बाबा माझ्या मालकीचा जो सर्वे नंबर आहे त्याच्यामध्ये एक पडीक घर आहे आणि ते घर आमचं नाही आहे, तर पालिकेनं त्याविषयी चौकशी करावी आणि आम्हाला त्या घराची नोंद रद्द करून हवी आहे. या अर्जावरती जवळपास एक वर्षभर पालिकेकडून कुठलीच कारवाई नाही झाली. त्यावेळेस पालिकेकडे पूर्ण वेळ अधिकारी वर्ग नव्हता. ऑक्टोबर 2023मध्ये माझ्यासह इतर अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली. त्या पश्चात आपण जवळपास एक वर्षानंतर 18/3/2024 रोजी, म्हणजे 2023ला अर्ज आला मार्चमध्ये, त्याच्यानंतर एप्रिल 2024ला आपण त्याच्याविषयी स्थानिक चौकशी केली की या अर्जाच्या तक्रारीमध्ये काय तथ्य आहे. तर त्यावेळेस स्थानिक चौकशीमध्ये आमच्या नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना असं आढळून आलं की त्या ठिकाणी घरपड आहे, नोंद आहे, याविषयी कोणीच प्रशासकीय अधिकारी कोणीच नाही म्हणत नाही. ती नोंद आहे, जुन्या काळात होती, पण ती कशाच्या आधारे घेतली होती हे आपल्याला पालिकेला सांगता येत नाही. आणि ते घर शकुंतला बागल यांच्या नावाचं असून त्यांचा कुठलाही रहिवास मंचरमध्ये आढळून येत नाही, अशा प्रकारचं आपल्याला स्थानिक चौकशीमध्ये आढळून आलं. त्या दरम्यान हा एक मोबाईल नंबर प्रशासनाला मिळाला होता. या मोबाईल नंबरवरती प्रशासनानं फोन केले वारंवार आणि त्यांना त्यांची बाजू मांडण्याविषयी आपण त्यांना सूचित केलं, परंतु तिकडून समोरून आम्हाला रिस्पॉन्स नाही मिळाला. शेवटी नाईलाज असतो नगरपंचायत मंचरला वृत्तपत्रामध्ये.
साहेब, याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे का ज्या मीराबाई पोखरकर आहेत त्यांनी त्या ठिकाणी घर ची नोंद रद्द करावी याबाबत नगरपंचायतीला कळवलं, मात्र त्यांना ते पत्र देण्याचे किंवा त्यांचा काय अधिकार आहेत किंवा त्यांचे संबंध काय आहे?
बरोबर. तर त्यांच्या नावाचा हा सातबारा आहे. त्या सातबारावरती खाते क्रमांक 459 आणि 3 व्यक्तींची नावं आढळतात, मीराबाई पोखरकर, सुनीता सुरेश सईद आणि खंडू थोरात. हा तो सातबारा आहे. या सातबाराच्या आधारे त्यांनी त्या क्षेत्राची मालकी क्लेम केली, मालकी आमची आहे म्हणून त्यांनी सांगितलं आणि या सातबारावरती इतर कुठलीही नोंद आढळत नाही.
तो सातबारा जो आहे तो कोणत्या तारखेचा आहे?
हा जो सातबारा आहे हा 1/7/2025 म्हणजे याच महिन्याच्या 1 तारखेचा आहे.
एक तारखेचा.
रिसेंटच्या सातबारामध्ये त्याची नोंद नाही, परंतु
ह्या सातबाऱ्यावरती ज्या काही शकुंतला आजी आहे त्यांची नावाची नोंद आहे का नाही?
यांच्या नावाची नोंद कुठेही दिसत नाही. तुम्ही पाहू शकता, हा तो सातबारा आहे.
इतर अधिकारातही नाही. या सर्व कागदपत्रासह तुमच्याकडे त्यांनी असा अर्ज केला की संबंधित घर हे नोंद रद्द करावी, त्या ठिकाणी घरफोड झालेली आहे.
अर्ज केला होता. हां,
तर मग त्या पुढं काय झालं?
त्यांच्या मूळ अर्जासोबत जो त्यांनी दस्तऐवज सादर केलेत हे महसुली सहीचे दस्तऐवज आहेत. हा आहे 17 एप्रिल 2023चा, म्हणजे 2023 या वर्षातही श्रीमती शकुंतला बागल यांच्या नावाची कुठेही या सातबारा सदरी नोंद आढळून येत नाही. त्यामुळं हा यांचे ते जे पडीक स्ट्रक्चर आहे, आता ते गुगल इमेजवरती तुम्ही पाहू शकता. ही गुगल इमेज आहे एप्रिल 2024ची आणि ही ते घराची अवस्था आहे.
एक वर्षभरापूर्वी एप्रिल 2024मध्ये या घराची ही अशी अवस्था होती.
हे जर तुम्ही घर दाखवताय गुगल इमेजने, आजींचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी राहत होत्या, त्या ठिकाणी त्यांचे घर प्रपंचाचं साहित्य होतं आणि कुलूप लावून त्या गेल्या होत्या.
बरोबर.
मग आता तुम्ही ही जी गुगल इमेज दाखवताय, हे कुठंतरी पडलेल्या घराची इमेज दाखवताय साहेब तुम्ही.
आता मी एवढंच सांगू शकेन की या कामी पोलीस विभागाने चौकशी करावी. आजींनी केलेला दावा आणि आढळून येत असलेली वस्तुस्थिती ह्यामध्ये तफावत काय येते हे कायदा आणि सुव्यवस्था एजन्सीनी त्याच्यामध्ये तफावत काय येते ते शोधावं. आजींचं कोणीही वारस आपल्याला माहिती सांगण्यासाठी समोर न आल्यामुळं दैनिक प्रभातमध्ये आपल्याला एक आपण जाहिरात दिली की या मालमत्तेमध्ये ज्यांचे हितसंबंध आहेत किंवा ज्यांची मालकी आहे त्यांनी त्यांच्या मालकी हक्कांच्या दस्तऐवजासह नगरपंचायत मंचरमध्ये 15 दिवसामध्ये आपली माहिती सांगावी, अन्यथा नगरपंचायतला ती नोंद रद्द करावी लागेल. नोंद रद्द केली याचा अर्थ नगरपंचायतच्या नोंदी हा केवळ कर आकारणीपुरत्या असतात, त्याचा महसुली किंवा मालकी हक्काशी काही संबंध नसतो. नोंद रद्द केली ती कर आकारणी या स्ट्रक्चरला लागू होत नसल्यामुळे रद्द केलेली आहे, वापरात नाही आहे आणि नगरपालिका अधिनियमनुसार वापरत नसलेल्या मालमत्तेला करातून सूट आहे. त्यानुसार या जागेची बखळ नोंद आपल्याला जर करता येईल, त्याला एकच कारण फक्त की आजींनी त्यांच्या मालकी हक्क असणारी कुठला हक्क असणारी कुठला तरी एखादा सबळ पुरावा या कार्यालयात सादर केला असता ती नोंद त्यांना पुन्हा पुनर्जीवित करून देण्यात येईल. कारण नगरपंचायतचं रेकॉर्ड आणि नगरपंचायतचं हे मालमत्तांचे नंबर हे फक्त नगरपंचायतच्या कर आकारणीच्या सोयीसाठी बनवले आहेत. ते भूमी अभिलेख किंवा महसूल दप्तरी आम्ही ते रेकॉर्ड शेअर करत नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का जी नोंद आहे घराची ती जरी रद्द झाली तरी आजीच्या मालकी हक्कावरती कुठे याची गदा येणार नाही आहे किंवा कोणताही इफेक्ट होणार नाही आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही. मालकी हक्क हा तुमचा महसुली दस्तऐवजाने आणि रजिस्टर्ड नोंदणीकृत कागदपत्राने ठरत असतो. नगरपंचायतचं दस्तऐवज, मागणी बिल, असेसमेंट उतारा हा रजिस्टर्ड डॉक्युमेंट सदरी मोडत नाही. रजिस्टर्ड डॉक्युमेंट सदरी तुमचा सातबारा असतो, खरेदी खत असतं, बक्षीसपत्र असतं, या सगळ्या दस्तऐवजाच्या आधारे मालकी ठरत असते. नगरपंचायतचा असेसमेंट उतारा किंवा पावती भरल्याच्या पावत्याच्या आधारे मालकी हक्क सिद्ध होत नाही किंवा एखाद्या अनधिकृत मालमत्तेचा जरी तुम्ही कर भरला तरी ती मालमत्ता अधिकृत होत नाही.
आजीला जर त्यांची नोंद पूर्ववत करायची असेल तर आता काय करावं लागेल?
आजींनी त्यांच्या मालकी हक्काचा कोणताही जसा मोजणी नकाशा किंवा सातबारा उतारा पूर्वीचा त्यांचा नोंदणीकृत कुठलाही दस्तऐवज त्यांनी या कार्यालयात सादर केला असता हे कार्यालय जी 15 दिवसाची जाहिरातीमध्ये मुदत दिली होती ती आपल्या स्वतःच्या अधिकारामध्ये शिथिल करून आजींच्या दाव्याचा नक्कीच विचार करेल आणि त्यावर जी कायदेसंमत कारवाई असेल ती कारवाई नगरपंचायत करून देण्यास बांधील आहे.
आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं तर तुम्ही पेपर नोटीस केलं, मग आजीच्या नातेवाईकांना तुम्ही संपर्क केला का आणि केला तर कोणत्या नंबरने केला त्याबद्दल सांगा.
हो, या नंबरवरून आम्ही त्यांना संपर्क केला होता. हा नंबर आम्हाला स्थळ पाहणी दरम्यान किंवा स्थानिक चौकशी दरम्यान आम्हाला हा मोबाईल नंबर सापडला होता. याच्यावरती आम्ही 2 ते 3 वेळेस फोन केलेत, परंतु समोर
नंबर काय येतो आणि कोणाचा आहे?
हा नंबर आहे 9890631918. तर सबब नंबर कोण वापरतं याविषयी आम्हाला सांगता येणार नाही, कारण समोरून त्यावेळेस त्यांनी उचललाच नव्हता फोन.
आता ज्यावेळी तुम्ही जागेवरती स्थळ पाहणीसाठी गेले, तुम्हाला त्या ठिकाणी काय दिसलं?
एक पडीक घर दिसतं, त्याचे फोटोज नगरपंचायत कार्यालयाकडे आहेत. हे स्थळपाणी दरम्यान काढलेले फोटो. हे फोटोज आहेत ते. या फोटोमध्ये स्थळपाणी जेव्हा झाली 18 एप्रिल 2024 रोजी, त्या रोजी सदर ठिकाणी एक पडीक घर या अवस्थेमध्ये पालिका कर्मचारी जे स्थानिक चौकशीसाठी गेले होते त्यांना ते आढळून आलं. त्यांनी त्याचे फोटोज घेऊन आपल्या कार्यालयात सादर केलेत.
तुमचा स्थळ पाहणी अहवाल काय आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही काय कारवाई केली?
स्थळपाणी अहवाल 18/3/2024 रोजी सदर मिळकतीची प्रत्यक्ष स्थळपाणी केली असता घरपड झालेली दिसून येत आहे. तसेच श्रीमती शकुंतला शिवाजी बागल मंचरमध्ये वास्तव्यास नसल्याचे आढळून येत आहे. कर्मचाऱ्यांनी त्यांचं ठावठिकाणा शोधण्याचा प्रयत्न केला, आजूबाजूला चौकशी केली, मात्र आजींविषयी किंवा त्यांच्या रहिवासाविषयी कोणालाही इत्थंभूत माहिती मिळाली नाही. त्यामुळं प्रत्यक्षात जाऊन त्यांना नोटीस देणं, सर्व करणं हे पालिकेला शक्य न झाल्यामुळं पालिकेनं शेवटी एक जाहीर प्रकटन दैनिक प्रभातमध्ये दिलं होतं आणि त्या वृत्तपत्राची तारीख आहे शनिवार दिनांक 4 मे 2024. आणि यानंतर 15 दिवसाची मुदत मोजण्यात आली आणि ते कोणतीच समोरून माहिती सादर न झाल्यामुळं पालिकेनं केवळ कर आकारणीच्या सोयीपुरतं सदरची नोंद रद्द केली किंवा स्थगित केली असं म्हणता येईल.
तुम्ही घराची नोंद ही स्थगित केली आणि नोंद रद्द केली असं तुम्ही म्हणताय.
बरोबर.
मात्र त्या आजीचं घर गायब होण्यामागे त्या आजी तुम्हाला जबाबदार धरत नाही, त्याच्यात तुमचा काही हात आहे का? कारण कागदोपत्री नोंद रद्द करणं आणि जागेवर जाऊन घर पाडणं किंवा घर गायब करणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
तुम्ही
त्या दोन्ही तुम्ही केल्यात का?
बरोबर. नाही, पालिका प्रशासन कधीही खाजगी मालमत्तेवरती कारवाई करत नाही. पालिका प्रशासन केवळ पालिकेच्या किंवा शासकीय जागांवरती असलेले अतिक्रमण काढतं, खाजगी जागांवरती पालिका कारवाई करत नाही. प्लस तुम्ही जर दुसरा सांगितला आरोप की नोंद रद्द केली, नोंद रद्द केली ही पालिकेचा डिसिजन हा किंवा निर्णय हा मे 2024चा आहे, परंतु महसुली दस्तऐवजामधून ते 17 एप्रिल 2023 रोजीच गायब झाल्याचं दिसते. मग ह्याच्यावरती पालिकेचा भ्रष्टाचार किंवा अधिकाऱ्यांशी संगनमत याविषयी पालिकेवर शंका घेण्यास काहीच जागा नाही. पालिकेनं जी दस्तऐवज मालकी हक्काचे समजले जातात त्यांच्या आधारे कारवाई केलेली आहे. महसुली दस्तऐवजामधून 2023मध्ये पण त्या घराची नोंद कुठंच नाही आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्ही जी नोंद रद्द केली त्याच्यामध्ये तुमच्या समोर जी कागदपत्र महसुली आली त्यानुसार जे तुम्हाला समोर दिसलं त्याच्यावर तुम्ही ती नोंद रद्द केली असं म्हणायचं.
बरोबर बरोबर. कारण मालकी हक्क ठरवण्याचा अधिकार पालिकेला नसल्यामुळं मालकी हक्क समजले जाणारे कागदपत्र, सातबारा उतारा आणि मोजणीची कप्रत या दोन नकाशामध्ये आजींच्या वहिवाटीची किंवा त्यांचं तिथं घर असल्याची कुठेही नोंद नाही आहे. हे तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता. याच्यामध्ये त्यांच्या इतर हक्कामध्ये देखील कुठेही नोंद नाही आहे. त्यामुळं सर्वात प्रथम या मालमत्तेची नोंद महसुली दफ्तरमधून निघून गेलेली आहे आणि या रेकॉर्डच्या आधारे पालिकेनं ती केवळ स्थगित केलेली आहे. आम्ही आजींना आजही असं म्हणतो की त्यांनी त्यांच्या मालकी हक्काची कुठला कागदपत्र सादर केली असता आम्ही ती नोंद त्यांना पुनर्जीवित करून देऊ.
आजी आज नगरपंचायतीमध्ये ठाण मांडून बसल्यात, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? कशा पद्धतीने तोडगा काढणार आहात?
आजींना मी केवळ आजींना मी विनंती करेन की त्यांनी त्यांच्या घराची नोंद जर महसुली केवळ चूकभुलीमुळे जर दिसून येत नसल्यास किंवा डाटा एंट्री करण्यामध्ये काही मिस्टेक झाली असेल तर त्यांनी तशी ती महसूलकडून नोंद दुरुस्त करून घ्यावी आणि त्या आधारे पालिकेला एकदा संपर्क केला असता पालिका त्यांच्या घराची नोंद आजही आता त्या स्ट्रक्चर राहण्यालायक नव्हतं हे तुम्ही दिसता, तर पालिका त्यांच्या महसुली दस्तऐवजामध्ये त्यांच्या नावे जेवढ्या जागेची नोंद आहे तेवढ्या जागेची बखळ नोंद करून देण्यास तयार आहे.
घराबाबत काय करणार?
घर राहण्यासारखं नाहीच आहे. मग आजींचा दावा की मी त्या घराला कुलूप लावून मी पुण्याला गेले होते, ते घर आणि मग हे घर, कारण आमच्याकडे या घराची नोंद होती आजींच्या नावाची. आजी जर म्हणत असतील की माझ्या नावे चांगलं घर होतं, सुस्थितीत होतं, तर ते कोणतं घर होतं हे कायदा सुव्यवस्था आणि पोलीस प्रशासन दाव्यांची पडताळणी करून घेईल.
चौकशी आणखी
कारण पालिका रेकॉर्डमध्ये
म्हणजे पोलिसांच्या चौकशीमध्ये या गोष्टी सगळ्या सिद्ध होत.
सिद्ध होतील, कारण पालिका रेकॉर्डमध्ये या घराची नोंद आहे आणि हे घर राहण्यालायक नाही आहे आणि हे 2024मध्ये राहण्यालायक नाही आहे, तर त्यापूर्वी किती काळापासून ते राहण्यालायक नाही आहे हे ठरवता येणं किंवा आजीच दावा करते की मी कुलूप लावून पुण्याला गेले होते, ते घर कोणतं हे पोलीस प्रशासनाने शोधण्याची मी पोलीस प्रशासनाला देखील विनंती करतो.
सर, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून आता इथं आहात?
मी ऑक्टोबर 2023मध्ये या कार्यालयात रुजू झालो आणि या ऑक्टोबरला मला 2 वर्ष होतील.
किती वर्ष झालं तुम्हाला? हे सगळे होत असताना तुम्ही अनेक आंदोलनं पाहिली, अनेक उपोषणं पाहिली.
बरोबर. बरोबर.
ह्या आजीच्या आंदोलनामागे कुठेतरी राजकीय वास येतोय.
नाही, मला तर त्याविषयी टीका टिप्पणी नाही करता येणार, परंतु या वादाच्या सेंटरला असणारे आजी, त्यांचं वय आणि प्रशासन वृत्तपत्रामधून आम्हाला हे समजले की त्यांच्या अपत्यांपैकी काही अपत्यांचं अतिशय
आजीच्या आंदोलनामागे कुठेतरी राजकीय वास येतोय.
नाही, मला तर त्याविषयी टीका टिप्पणी नाही करता येणार, परंतु या वादाच्या सेंटरला असणारे आजी, त्यांचं वय आणि प्रशासन वृत्तपत्रामधून आम्हाला हे समजले की त्यांच्या अपत्यांपैकी काही अपत्यांचं अतिशय दुर्दैवी असं निधन झालेलं आहे आणि आजी आज एकट्याच आहेत, त्यामुळे प्रशासनाला सहानुभूती वाटते. राजकीय आहे किंवा नाही याविषयी आम्हाला टीका टिप्पणी नाही करता येणार आणि आम्हाला फक्त एवढंच आजींना संदेश द्यायचा आहे की आजींनी इथं उपोषणामध्ये वेळ वाया न घालवता महसुली कार्यालयाशी संपर्क करून त्यांच्या नोंदीमध्ये जी झालेली चूक आहे किंवा ती नोंद अचानक कशी काय दुरुस्त करून आणावी, पालिका प्रशासन त्याला सत्वर त्वरित सर्व यंत्रणा कामाला लावून त्यांच्या जागेची नोंद करून देण्यास बांधील आहे.
दुरुस्त करू आणावे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.